नमस्कार, Bakshi's Kitchen Recipeमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज जी रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे त्याचं नाव आहे भरलेल्या कारल्याची भाजी. आता त्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूयात. हे मी कारले घेतलेत, शेंगदाण्याचं कूट घेतले, तिळाचं कूट घेतलेलं आहे, धने जिरे बडीशेपचं भाजून कूट घेतलेलं आहे आणि हे मसाला घेतलेला आहे. आता इकडे बघूयात, हे कढीपत्ता घेतला आहे, कोथिंबीर, हळद, मोहरी, जिरे, मसाला घेतला आहे वेगळा, तिखट घेतलं आहे दोन्ही प्रकारचं, मीठ घेतलं आहे, हिंग घेतलं आहे, लिंबू घेतलं आहे आणि अद्रक लसूण जे आहे आणि 2 हिरव्या मिरच्या घेतल्या. एवढं सगळं साहित्य आपल्याला लागणार आहे. आणि खोबरं भाजून त्याचंसुद्धा मी कूट घेतलेलं आहे. हे सांगायचं राहिलं होतं मग अशी म्हणून सांगितलं. आता सगळ्यात पहिले जे आहे ते आपण कारले जे आहेत, मी तुम्हाला पहिले कारल्याची जी भाजी दाखवली होती त्याचप्रमाणे आपल्याला हे कारले कापून घ्यायचे आहेत. या कारल्याचा मधला जो भाग, बियाचा भाग असतो ना, तो असं कटरच्या साहाय्याने तो काढून टाकायचा आणि कारलं मोकळं करायचं. अशा पद्धतीने आपल्याला सगळे जे आहेत ना कारल्याचं करून घ्यायचं आहे. असं कारलं मोकळं करायचं आणि या मोकळ्या कारल्याला फक्त एका साईडने जे आहे ते कापायचं आणि याच्यामध्ये आपल्याला सगळा हा मसाला भरायचा आहे. आपण बघू शकता आपण कारले छानपैकी कापून घेतले, असं मधलं सगळं मोकळं करायचं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मसाला भरायचा आहे. आता हा मसाला तयार करण्यासाठी हे जे मिक्सरचं भांडं घेतले आपण, हे जे सगळे कूट केलेत ना तयार, तिळाचं शेंगदाण्याचं, ते 2-2 चमचे याच्यात घ्यायचं. हे सगळे पदार्थ मी भाजून घेतले, शेंगदाणे, खोबरं, धने, जिरे, बडीशोप. आता ह्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यात पहिले कोथिंबीर घालायची. कोथिंबीरचा सुगंध खूप छान येतो. नंतर कढीपत्त्याचे थोडेसे पानं टाकायचे. अद्रक, लसूण, हिरव्या मिरच्या 2 घेतल्या आहेत त्या टाकायच्या. गरम मसाला 1 चमचा टाकायचा. चवीनुसार तिखट टाकायचं. थोडी हळद टाकायची, हिंग टाकायचा आणि मीठ टाकायचं चवीनुसार. लिंबू आपल्याला नंतर पिळायचं आहे. आता हे सगळं जे आहे ना आपण मिक्सरला वाटण घेऊयात. आपण बघू शकता मिक्सरमध्ये आपण छानपैकी मसाला बारीक करून घेतलेला आहे सगळा, म्हणजे हे कोथिंबीर, हिरवी मिरची, अद्रक, लसूण वगैरे टाकून. आता याच्यात आपल्याला 1 चमचा साखर टाकायची आहे.
आणि पुन्हा एकदा चांगलं कालवून घ्यायचं. आणि मग ह्याच्यामध्ये जे आहे ते आपल्याला एक 2 चमचे तेल टाकायचं आहे, कच्चं तेल टाकायचं आहे. आणि मग हा मसाला जो आहे तो आपल्याला ह्याच्यामध्ये भरायचा आहे. आता आपण या कारल्यामध्ये मसाले भरूयात. आपण बघू शकता आपले कारले छानपैकी भरून झालेले आहेत. आपण बघू शकता कारल्याच्या भाजीसाठी आपण जे आहे ते भांडं तापून ठेवलेलं आहे. आता त्याच्यात आपण आवश्यकतेनुसार तेल टाकू. थोडं जास्त तेल टाकायचं असतं, तर पावड थोडी मोठी करूयात. आपण बघू शकता तेल चांगलं तापलेलं आहे भांड्यातलं. आपण आता मोहरी टाकूयात. जिरे 1 चमचा टाकूयात. आणि आपण जे आहे ना कारले केले होते भरून ठेवलेले ते आता एक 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 ह्याच्यात सोडायचे. मी सोडताना येऊ दे ना, हलवून घेऊयात, जागा करूयात आणि लागली त्याला हलवून घेऊयात. आता ह्याला फक्त तेलामध्ये छानपैकी वाफ येऊ द्यायची. सुरुवातीला एक 5-10 मिनटं जे आहे ते आपल्याला झाकण याच्यावर ठेवायची नाही. जोपर्यंत कारले चांगले पूर्ण फ्राय होत नाही ना या तेलामध्ये, आतमधला मसालाही फ्राय होतो, तोपर्यंत आपल्याला झाकण ठेवायचं नाही, म्हणजे त्याचा कडूपणा जे आहे वाफेवरून निघून जातो. आपण बघू शकता कारले चांगले फ्राय होत आहेत. असं दरवेळेला हलवायचं 2 मिनिटाला, म्हणजे मग काय होतं मसाला जळत नाही. आपण बघू शकता कारले छान फ्राय होत आहेत, कडू वास पण निघून गेलेला आहे. थोडं अजून त्याला वाफेवरती छान होऊ द्यायचं, फक्त झाकण सध्या ठेवायचं नाही, नंतर ठेवायचं आहे. आता राहिलेला जो मसाला आहे ना हा आपण वरतून टाकून देऊयात. आणि लागली त्याला हळदून घेऊयात. आणि लिंबाचा रस जो आपण केला होता तो पण टाकायचा याच्यामध्ये.
पुन्हा एकदा छान हलवून घ्यायचं याला. अजिबात कडू लागत नाही आहे कारले. तसं हिरव्या कारल्याची पण भाजी खूप छान लागते, आपण ती पण करून पाहू शकता. एक 2 मिनटं आणखीन असंच वाफ जाऊ देऊयात. आपण बघू शकता कारल्याची भाजी छानपैकी आता होत आलेली आहे. आता याचा कडवटपणा पण निघून गेला आहे. आता याला आणखीन चांगलं शिजण्यासाठी जे आहे ते आपण एक 10 मिनटं झाकण ठेवूयात आणि मंद आचेवर त्याला होऊ देऊयात. आपण बघू शकता आपली भाजी छानपैकी तयार झालेली आहे. एक अजून 5-10 मिनटं जे आहे फक्त खाली चिटकू द्यायचं नाही मसाला, त्यासाठी दर 2 मिनटाला ह्याला हलवावं लागतं. फक्त तेलाच्या वाफेवरती ही भाजी तयार करायची असते. खूप छान सुगंध सुटला आहे, कडवटपणा तर निघून गेला आहे भाजीचा. पुन्हा एक 2 मिनटं आपण त्याला शिजू देऊयात. आपली भाजी छानपैकी तयार झालेली आहे. आता मी तुम्हाला सर्विंग बाउलमध्ये काढून दाखवतो. प्रत्येक कारलं शिजलं आहे बघा, हे बघा दाबलं की तुटते, हे बघा. आपण बघू शकता आपली भरलेल्या कारल्याची भाजी छानपैकी तयार झालेली आहे. आपण बघू शकता. आता त्याला आपण जे आहे कोथिंबीर फिरवून घेऊया थोडीशी गार्निशिंग करता. आपली छानपैकी भरलेल्या कारल्याची भाजी तयार झालेली आहे. माझी जर काही रेसिपी तुम्हाला आवडली असेल, म्हणजे भरलेल्या कारल्याची भाजीची, तर आपण हे करून पहा. आवडल्यास लाईक, शेअर आणि जर का आतापर्यंत आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.